खारघर सेक्टर 34 आणि 35 मधील नागरिकांना अमनदूत मेट्रो स्टेशनपर्यंत पोहोचण्यासाठी तेथील नाल्यामुळे मोठा वळसा घालावा लागत होता. या दैनंदिन समस्येची दखल घेत काँग्रेस खारघर शहराध्यक्ष विश्वनाथ चौधरी यांनी सिडको आणि महानगरपालिकेकडे सातत्याने पाठपुरावा केला. त्यांच्या प्रयत्नांना अखेर यश मिळत अमनदूत रेल्वे स्टेशन आणि सेक्टर 35ला जोडणाऱ्या पादचारी पुलास मंजुरी देण्यात आली आहे. या पादचारी पुलाच्या कामाचे भूमिपूजन करण्यात आले असून याप्रसंगी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष सुदाम पाटील, माजी नगरसेवक हरेश केणी तसेच काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. येत्या 3 महिन्यात या पुलाचे काम पूर्ण होऊन नागरिकांच्या वापरासाठी खुला होणार असून त्यामुळे परिसरातील नागरिकांना मोठा दिलासा मिळणार आहे.
प्रभाग 3 मधील सेक्टर 34, 35, 36 च्या रहिवाशांसाठी आमचे नेते स्वप्नीलजी पवार असतील, आमचे शहराध्यक्ष विश्वनाथजी चौधरी असतील, त्याचप्रमाणे हरीशजी केनी असतील, बबनजी केनी, विजयजी केनी, सगळ्यांचीच नावं घ्यावी लागतील, कारण नोपिल सय्यद आहेत, बाकी सगळे आमचे ज्येष्ठ सहकारी आहेत, महिला भगिनी आहेत, अंकुश आहे आमचा, बाकी ह्या सगळ्यांनी ताहिर भाऊपासून हे सगळे सातत्याने लोकांच्या प्रश्नाला कुठे तरी हात घालताना दिसत. सत्ता नसताना देखील काम करण्यासाठी जी जिद्द आणि चिकाटी आहे ते काँग्रेसच्या बहादर शिपायांमध्ये, आणि त्याचे आज आपल्याला प्रचिती आलेली आहे का 400 मीटर म्हणजे वळसा घालून या अमनदीप मेट्रो सेंटरला यावं लागत होतं. हा लोकांचा इथे येण्या जाण्याचा प्रवास सुखकर होण्यासाठी ह्या आमच्या सगळ्या सहकार्याने जी मेहनत गेली आणि खरोखर त्याची पूर्तता होताना पाहताना माझ्यासारख्या एक सामान्य कार्यकर्त्याला त्याचा आनंद होत आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये देखील जशी पाण्याची समस्या, रस्ते किंवा बाकी आमचे जेम्स सरांनी जो सेक्टर 5 मध्ये तिथेही कनेक्टिव्हिटी एक रस्ता ते शाळेतल्या विद्यार्थ्यांना, रहिवाशांना करावा म्हणून आयुक्त साहेबांसोबत लवकरच बैठक घेऊन तोही प्रश्न निकाली लावू. कारण जनतेशी नाळ ही काँग्रेसशी जोडलेली आहे. निवडणुका आल्या का मतांची चोरी, सत्तेतून पैसा, पैशातून सत्ता, हे समीकरण भाजपाला एक वेळ सूट होतं, परंतु काँग्रेसचा हा हाडाचा कार्यकर्ता लोकांच्या प्रश्नासाठी नेहमीच कटिबद्ध राहिलेला आहे आणि हे त्याची सत्यता आपण आज आपल्या माध्यमातून ही लोकांपर्यंत जाणार आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये नक्कीच लोकांना एक विश्वास आहे का गेल्या 11 वर्षामध्ये कशा पद्धतीनं शायनिंग इंडिया, स्टार्टअप इंडियाच्या नावाखाली बेवकूफ बनून जो या देशाचा गाभा भाईचारा आहे तो तोडण्याचं काम या भाजपाने केलेलं आहे. आणि म्हणून आता इथे सुजाण जनता आहे हे आता भाजपाला त्यांची जागा दाखवणार आहे. हे राजकीय व्यासपीठ नसतं तरी लोकांपर्यंत आता हा संदेश जाणं महत्वाचं आहे. तुम्ही रोजगार मागितला तर भारत पाकिस्तान, महागाईवर बोललं तर हिंदू मुस्लिम, याच्या पलीकडे कुठलाही अजेंडा नाही. आणि लोकांच्या हृदयामध्ये बसण्यासाठी राहुलजींनी जी भारत जोडो यात्रा, भारत जोडो न्याय यात्रा किंवा बिहारमध्ये वोट चोरी जो कार्यक्रम केलेला आहे तोच कार्यक्रम मी माझ्या सगळ्या सहकाऱ्यांना एक विनंती सूचना करतो का आपणही आपल्या प्रभागात, आपल्या वार्डात त्या मतचोरीसाठी आपण डोअर टू डोअर जाऊन जे खरे मतदार आहेत ते इथे ठेवून जे बोगस आहेत त्यांना हद्दपार करण्यासाठी आपण काम करूया. आणि माझ्या सगळ्या खारघरचे मग डॉक्टर स्वप्नील पवार असेल, विश्वनाथजी असतील किंवा हरीशजी, हे सगळे सन्माननीय नेते यांनी जो आज इथे काम केलेलं आहे खरोखर वाखाणण्याजोगं. या सर्वांचं काँग्रेसच्या जिल्हाध्यक्ष नात्याने मी त्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर, नक्कीच या ठिकाणी डॉक्टर स्वप्नील पवार आणि आमचे नगरसेवक विश्वनाथ चौधरी यांनी जो पाठपुरावा गेले 2 वर्षे या ठिकाणी ते पाठपुरावा करत आहे. कारण अमनदूत मेट्रो चालू झाल्यानंतर अमनदूत हा स्टेशन आहे, मेट्रो स्टेशन हा जर बघितला तर 34 आणि 35 याच्यापासून एक 1.5 किलोमीटरचा अंतर आहे आणि परत असा वलसा करून ते पापडीच्या पाड्यावरून त्यांना वलसा घालून या ठिकाणी यावं लागतं. परंतु आमचे नगरसेवक आणि स्वप्नील पवार आणि भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी सतत सिडकोमध्ये पाठपुरावा केला आणि आता हा अंदाजे 2.25 कोटीचा वाकवे 60 मीटर, मला वाटतं 60 मीटर, 40 मीटर लांबी आणि 6 मीटर रुंदीचा असा हा वाकवे आहे. आणि नक्कीच ह्या वाकवे झाल्यानंतर आमचा पाठपुरावा लागेल का पुढेही आम्हाला वाकवे लागणार आहे सिडकोच्या, कारण हा वाकवे फक्त 40 मीटरच्या याच्यात आहे आणि पुढे या नागरिकांना त्याची अडचण होणार आहे, कारण रस्ता क्रॉस करताना गाड्यांचा जो ये-जा चालू असतो, त्यामुळे नक्कीच आम्ही आणखी ज्या ठिकाणी वाकवेची व्यवस्था लागेल, जसा खारघरमध्ये मोठा जो वाकवे केला आहे आणि लोकांना नागरिकांना येण्या जाण्यासाठी सोपे होते, त्याच पद्धतीने आमचा प्रयत्न राहील का या ठिकाणी आणखी वाकवे या सिडकोच्या माध्यमातून ह्या माझ्या 30, 34 आणि 35 जे रहिवासी आहे त्यांना अतिशय सुलभ व्हावा मेट्रो या दृष्टीने प्रयत्न राहील.
इथले जे रहिवासी आहेत आपले 30, 34, 35 त्यांना असा राऊंड वळसा घालून यायला लागत होता. तर आता त्यांना ते शॉर्टकट येण्यासाठी भेटेल. गेल्या बऱ्याच वर्षापासून, 2 वर्षा आधी काँग्रेसने त्याचा पाठपुरावा करून आज ते पूर्णत्वास झाले.
या ठिकाणी 2 वर्षापूर्वी सिडकोनं या ठिकाणी हे जे काही मेट्रो स्टेशन अमनदूत नावाचं ओपन केलं होतं, परंतु सेक्टर 34 या भागामध्ये असणारं सेक्टर 34 आहे, तर तिथलच्या नागरिकांना या मेट्रो स्टेशनवर येण्यासाठी जो काही नाला होता त्या नालाला वळसा घालून यावं लागत होतं. त्यामुळे बराच कालावधी या ठिकाणी या मेट्रो स्टेशनवर येण्यासाठी लागत होता. तर आम्ही काँग्रेसच्या वतीनं मागणी केली होती 2 वर्षापूर्वी की या ठिकाणी पादचारी पुला बांधण्यात यावं सिडकोच्या माध्यमातून, आणि आज ते प्रत्यक्षामध्ये येताना चित्र दिसत आहे. तरी 34-35चे जे नागरिक आहेत त्यांना या स्टेशनवर येण्यासाठी फार म्हणजे त्यांचा वेळ या ठिकाणी कमी लागणार आहे.
किती दिवसामध्ये स्टार्ट होणार आहे आणि काय?
आता लगेचच याचं काम चालू होणार आहे आणि येत्या 3-4 महिन्यामध्ये हे पूर्णत्वास जाईल असे आम्हाला सर्वांना आशा आहे.